नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात? आजचा दिवस सर्वांना सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि छान जाऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात प्रथम तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. यावर्षी तीस मार्च दोन हजार पंचवीस रविवारी गुढी पाडवा आलेला आहे आणि याच दिवशी आपल्या मराठी नवीन वर्षाची सुरुवात पण होते. तर तुम्हा सर्वांना मराठी नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण गुढी पाडवा या सणाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. म्हणजे गुढी कधी उभारायची, गुढी कशी उभारायची आणि याचा शुभ मुहूर्त काय आहे, ही सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे आणि पहाटेच अभ्यंग स्नान करायचं आहे. म्हणजेच अंगाला उटणं लावा आणि मग आंघोळ करा. त्याच्या अगोदर आपल्याला आपलं जे दारासमोरील, आपल्या घरासमोरील जे अंगण आहे ते झाडून स्वच्छ करायचं आहे आणि नंतर अभ्यंग स्नान करायचं आहे. आपल्या मुख्य प्रवेशद्वारासमोर छोटीशी का होईना रांगोळी काढा, कारण या दिवशी भरपूर कामं असतात दिवसभर. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला आंब्याच्या पानाचं तोरण लावा. आंब्याची पानं ही चैतन्याचं प्रतीक आहे. दरवाजाच्या दोन्ही बाजूला हळदी कुंकाचं स्वस्तिक काढायचं आहे आणि आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्याचा जो उंबरा आहे त्या उंबऱ्याच्या बाहेरच्या बाजूनी पण आपल्याला स्वस्तिक, लक्ष्मीची पावलं, गोत गोपद्म काढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या देवघरात यायचं, देवघर झाडून स्वच्छ पुसून घ्यायचं आणि मग देवपूजा करायची. देवांना आंघोळ घालताना त्यांना पण अभ्यंग स्नान घालायचं आहे. पहिले देव ओले करून घ्यायचे, नंतर त्यांना उटणं लावायचं आणि मग नंतर स्वच्छ पाण्याने त्यांना आंघोळ घालायची. या पाण्यामध्ये तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर थोडंसं गंगाजल टाका आणि मग या पाण्याने देवांना आंघोळ घाला. गुढी उभारण्याच्या अगोदर आपली ही रोजची देवपूजा करून घ्या. गुढी उभारण्याच्या अगोदर आपली रोजची देवपूजा करून घ्यायची असती आणि मगच गुढी उभारायची असती. तर आता गुढी कधी उभारायची ते बघू. तर आता गुढी जी आहे ती ऊन पडल्यानंतर दहा वाजता, अकरा वाजता, भर दुपारी अशा वेळी कधीही गुढी उभारू नका. बघा, नैवेद्यासाठी आपल्याला स्वयंपाक पण करायचा असतो, पण तरीसुद्धा आपण स्वयंपाक नंतर करायचा. सकाळी लवकर म्हणजेच ज्यावेळी सूर्योदय होतो ना त्यावेळी आपल्याला गुढी उभारायची असती. सकाळी लवकर गुढी उभारून गुढीचे व्यवस्थित पंचोपचार पूजा करून घ्या. नैवेद्य नंतर दाखवला तरीसुद्धा चालतो. काही जण काय करतात, स्वयंपाक वगैरे सर्व कामं आवरून घेतात आणि मग गुढी उभारतात आणि लगेचच नैवेद्य दाखवतात आणि नैवेद्य दाखवून झाला की गुढी उतरून घेतात. तर असं अजिबात करू नका.
तुम्हाला जर सूर्योदयाच्या वेळेला नाही जमलं तर तुम्ही सकाळी जे कोवळं ऊन असतं ना तोपर्यंत किंवा आठ वाजेपर्यंत तुम्ही गुढी उभारू शकता. आणि नैवेद्य तुमचा स्वयंपाक जेव्हा होईल तेव्हा दाखवला तरी चालतो, दुपारी नैवेद्य दाखवला तरी पण चालतो. आता गुढी कशी उभारायची ते आपण बघू. गुढी कशी उभारायची, सकाळी आपण जेव्हा पूजा करतो तेव्हा कोणता नैवेद्य दाखवायचा, गुढी उभारताना कोणता मंत्र म्हणायचा, ही सगळी माहिती मी तुम्हाला आता सांगते. बऱ्याच लोकांना वाटतं की गुढी उभारण्यासाठी कोणता मुहूर्त आहे, वेळ कोणती आहे. तर गुढी पाडवा हा साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे आणि हा दिवस अतिशय शुभ असतो. त्यामुळं गुढी उभारण्यासाठी तुम्हाला कोणताही मुहूर्त किंवा कोणतीही वेळ बघण्याची गरज नाही. पण सकाळी सकाळी लवकर गुढी उभारून तिची पूजा करून घ्या. शक्यतो सूर्योदयाच्या वेळी गुढी उभारा. बाकी बघा तुमच्याकडे जशी पद्धत आहे, जशी परंपरा आहे तशी तुम्ही करू शकता किंवा तुम्हाला जसे शक्य आहे तशी तुम्ही गुढी उभारू शकता आणि तिची पूजा करू शकता. आता गुढी उभारण्यासाठी आपण ज्या ज्या वस्तू वापरण्यात आहोत ना त्या प्रत्येक वस्तूला विशेष महत्त्व आहे. गुढी उभारण्यासाठी आपण जी आपल्याला काठी लागते, म्हणजे जी वेळूची काठी आहे तिचं काय महत्त्व आहे, तर ती वेळूची काठी एक भक्कम आधार आहे. दुसरी वस्तू, गुढीला साडी नेसवण्यासाठी आपल्याला वस्त्र लागणार आहे. हे वस्त्र कोरं नवीन असावं. आणि बऱ्याच वेळी काय होतं, आपण साडी नेसवतो पण ही साडीसुद्धा आपण नेसलेली नसावी. हा मात्र गुढीला जी साडी आपण नेसवतो ती साडी आपण वापरू शकतो. पण तुम्ही वापरलेली साडी भलेही तुम्ही ती एकदाच वापरलेली असेल तरी पण ती साडी तुम्ही गुढीला वापरू नका. आपण जी गुढीला साडी वापरतो ती लाल, गुलाबी किंवा पिवळ्या रंगाची असावी, कारण गुढीला आपण ब्रह्मध्वज असंही म्हणतो. आणि या वस्त्राचं महत्त्व म्हणजे शौर्य आणि यश, म्हणजे शौर्याचं आणि यशाचं हे प्रतीक आहे. पुढची वस्तू आहे कडुलिंबाची फांदी किंवा डगळा. कडुलिंबाचा पाला किंवा कडुलिंबा झाडे आरोग्याचं प्रतीक आहे. म्हणूनच आपण गुढी उतरवल्यानंतर गुढीची जी साखरेची गाठी, कडुलिंबाचा पाला, त्या डगळ्याला जी छोटी छोटी फुलं असतात बार तो आणि गूळ एकत्र करून आपण त्याचा प्रसाद तयार करतो आणि तो आपण या दिवशी ग्रहण करायचा असतो, प्रसाद म्हणून तो आपण खायचा असतो. त्यामुळे कडुलिंबाची फांदी आपल्याला आरोग्य देते. पुढची वस्तू आहे गाठी. बऱ्याच ठिकाणी याला साखरेची माळसुद्धा म्हणतात. तर साखरेच्या गाठीचं महत्त्व की आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या नात्यांमध्ये साखरेसारखा गोडवा असावा, आपले नाते मधुर असावे असा संदेश याच्यामधून आपल्याला मिळतो. त्यानंतर कलश. कलश हे मांगल्याचं प्रतीक आहे आणि या कलशावर जे आपण हळदी कुंकाचं स्वास्तिक काढतो ते स्वास्तिक सौख्याचं प्रतीक आहे. आता गुढी उभारताना आपल्याला ती आपल्या प्रवेशद्वारासमोर उभारायची आहे.
आपल्या दारासमोर उजव्या किंवा डाव्या बाजूला तुम्ही ती उभारू शकता, कारण कशीही उभारली तरी ती आपल्या घराच्या आपण जेव्हा बाहेर जातो किंवा आत येतो तेव्हा ती आपल्या उजव्या बाजूला येते. कुठेही लावा, तुम्हाला जिथे जागा असेल तिथे, जिथे तुम्हाला सोयीची वाटते तिथे तुम्ही ती लावू शकता. किंवा तुम्ही बाल्कनीत गुढी उभारली तरी पण चालेल. मी सुद्धा बाल्कनीतच गुढी उभारते. आणि तुम्ही जर बाल्कनीत गुढी उभारणार असाल तर तिथंसुद्धा तुम्हाला झाडून ती जागा स्वच्छ पुसून घ्यायची आहे. आणि ज्या ठिकाणी आपल्याला गुढी उभारायची त्या ठिकाणी एक पाट ठेवायचा, त्या पाटावर एक वस्त्र अंथरून घ्यायचं, त्या पाटाभोवती एक छोटीशी रांगोळी काढायची. आता आपण गुढी उभारून ती तयार करू. वेळूची जी काठी आहे ती धुवून स्वच्छ पुसून घ्यायची आणि त्या काठीला ना हळदी कुंकाच्या आपल्या हाताच्या बोटांनी आडव्या रेषा ओढायच्या. त्या वेळूच्या काठीला वस्त्र लावून घ्या, म्हणजे आपण जी साडी लावणार आहोत ते व्यवस्थित बांधून घ्या. आपण जे पूजेचं ताट तयार केलेलं असतंच त्याच्यामध्ये धूप दीप लावून घ्या. वेळूच्या काठीला आपण हळदी कुंकाच्या रेषा ओढल्या, वस्त्र बांधलं. आता त्याच्यानंतर त्याच्यावर आपल्याला कलश उलटा ठेवायचा आहे. हा कलश उलटा ठेवण्यापूर्वी त्या कलशावर हळदी कुंकाचं स्वस्तिक काढा, हळदी कुंकाच्या रेषा ओढा आणि मगच तो कलश असा उलटा ठेवा. आपण जेव्हा ते वस्त्र बांधतो त्यावेळेस कडुलिंबाची फांदी पण बांधा त्याच्याबरोबर. कलश ठेवल्यानंतर मग साखरेची माळ घाला, गाठी घाला आणि फुलांचा हार पण घाला. आता आपली गुढी उभारण्यासाठी तयार झाली. आता आपण जो पाट मांडला होता त्याच्याभोवती रांगोळी काढली होती, त्या पाटावर आपल्याला ही गुढी उभारायची. आणि ही गुढी उभारत असताना ओम ब्रह्मध्वजाय नमः, ओम ब्रह्मध्वजाय नमः असं मंत्र म्हणायचं आहे. आता तयार झालेली गुढी त्या पाटावर ठेवून म्हणजे गुढी उभारून तिची हळदी कुंकू अक्षदा फुलं वाहून पंचोपचार पूजा करून घ्यायची. तिला धूपदीप ओवाळायचा आणि हरभऱ्याची डाळ आणि गुळाचा नैवेद्य दाखवायचा. आता ही हरभऱ्याची डाळ आदल्या दिवशीच आपल्याला रात्रीला भिजत घालायची आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशी ती आपल्याला नैवेद्याला तयार होईल. म्हणजे भिजलेली डाळ आणि गूळ असा नैवेद्य त्या दिवशी आपल्याला दाखवायचा आहे सकाळी. अशा प्रकारे सकाळी लवकर गुढी उभारून आपल्याला तिची पूजा करून घ्यायची. आणि नंतर जो आपण काही स्वयंपाक करणार आहोत, कुणी पुरणपोळीचा नैवेद्य करतं, कुणी श्रीखंडपुरीचा नैवेद्य करतं, कुणी खीरपुरीचा नैवेद्य करतं, तर हा स्वयंपाक आपला झाल्यानंतर मग आपण तो नैवेद्य दाखवायचा. आता गुढी कधी उतरवायची ते आता आपण बघू. गुढी उतरवताना ती आपल्याला संध्याकाळी उतरायची आहे, म्हणजेच पाच वाजल्याच्या नंतर उतरत्या दिवसाला उतरायची आहे. गुढी उतरवताना तिची पुन्हा पंचोपचार पूजा करायची आहे, धूपदीप ओवाळायचा, नमस्कार करायचा आणि आपल्या उत्तम आणि निरोगी आरोग्यासाठी गुढीला प्रार्थना करायची आणि मग गुढी उतरवायची.
गुढीला आपण जो नैवेद्य दाखवलेला आहे, तुमच्याकडे गाय असेल किंवा तुमच्या आसपास जर गाई असेल तर तो नैवेद्य गाईला द्या किंवा त्याचे छोटे छोटे तुकडे करून ते तुम्ही पक्ष्यांना पण खाऊ घालू शकता. आणि जी गाठी आहे म्हणजे साखरेची माळ आहे तिचे छोटे छोटे तुकडे करायचे आणि जो कडुलिंबाचा डगळा आहे त्या डगळ्याला असे छोटे छोटे फुलं म्हणजे बार आलेला असतो तो बार पण त्याच्यामध्ये घ्यायचा आणि गूळ घ्यायचा, असं हे मिक्स करून तो प्रसाद आपण घ्यायचा आणि घरातील सर्वांनाच आपण तो द्यायचा आहे. बघा, हा प्रसाद पण आहे आणि दुसऱ्या बाजूने कडुलिंबाचा पाला, त्याचे ते छोटे छोटे फुलं आणि गूळ हे आपल्या आरोग्यासाठी, आपल्या पोटासाठी एक औषधच आहे. तर अशा प्रकारे गुढीपाडव्याचा सण आपण असा साजरा करायचा आहे आणि छान आनंदात दिवस घालवायचा. तर मी तुम्हाला गुढी उभारण्यापासून तर ती उतरवण्यापर्यंत संपूर्ण माहिती मी तुम्हाला सांगितली. माझा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केलं असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. माझा संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.